मित्रांनो नमस्कार. कालच 14 जानेवारी झाली, मकर संक्रांतीचा दिवस, त्यातच मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा दिवस. आज 15 जानेवारी. या दिवसाची मी वेगळी ओळख करून देणार आहे. आपल्या तर सर्वांनाच माहीत आहे की कवी नामदेव ढसाळ हे विद्रोही साहित्यिक, जे दलित पॅंथरचे मुख्य संस्थापक, दलितांच्यावर ज्यावेळी अन्याय अत्याचार व्हायचा त्यावेळेस त्यांच्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम कवी नामदेव ढसाळांनी केलं आणि दलित पॅंथरची त्यांनी स्थापना केली. खरं तर अमेरिकेमध्ये जे ब्लॅक पॅंथर नावाचं जे संघटन होतं त्याची त्यांनी प्रेरणा घेतली आणि त्या धर्तीवरच त्यांनी दलित पॅंथरची स्थापना केली. पुढं जाऊन विद्रोही साहित्याचा त्यांनी इतका प्रसार केला की संपूर्ण महाराष्ट्रभरच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा त्यांच्या कवितांचा इतका वाहवा झाला की विद्रोही साहित्याचा आणि डाव्या विचारसरणीचा एक महान नेता म्हणून त्यांना लोक ओळखायला लागले. दलित पॅंथरच्या माध्यमातून अनेक वेळा त्यांनी मोठा मोठा संघर्ष केला, मोठी मोठी आंदोलनं केली, चळवळी केल्या. खरं तर या सगळ्या गोष्टीतून त्यांनी मार्क्सवाद सांगितला. तदनंतर 1999 साली त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला. पुढे जाऊन 2004ला त्यांना साहित्य जीवनगौरव पुरस्कार, तसंच 2010 साली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं. अशा एका दिग्गज नेत्याच्या आज स्मृतिदिनाचा दिवस असल्यानं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. खरं तर कवी नामदेव ढसाळ हे खूप मोठे दिग्गज नेते आहेत, दिग्गज विचारवंत आहेत, प्रतिभावंत साहित्यिक आहेत, प्रतिभावंत लेखक आहेत आणि हे सगळं साहित्य जीवनदर्शन त्यांनी त्यांच्या साहित्यातून अविरत करण्याचं एवढंच काम केलं की दलित बहुजनांच्या अन्याय अत्याचाराचा जो बदल आहे तो त्यांच्या साहित्यरूपाने घेण्यात आला. खरं तर वास्तविक जीवनामध्ये त्यांचं जे साहित्य दर्शन आहे ते दर्शन तो तुमच्या आमच्या जीवनाचा एक अविभाज्य घटक होऊन गेला, ज्यांनी या साहित्याच्या माध्यमातून संपूर्ण मराठी साहित्यावर एक वेगळा प्रभाव टाकण्याचं काम नामदेव ढसाळांनी केलं. ते एका साहित्यात त्याच्या कवितेमध्ये ते म्हणतात की बोंब मारून बोलावा असा दलित समाज आहेच कुठं, ज्यांच्यासाठी माझा आतडं तिळतिळ तुटत होतं. उठ तेवढे ती कोपऱ्यातली तलवार शोधून ठेव, अन्याय मिटवायला एकेकाळी मी तिच्यावर माझं नशीब घासलं होतं. एवढ्या प्रखरतेनं साहित्य निर्माण करणारा आणि त्या साहित्याला किंवा त्या अक्षरांना जन्म देणारा एक साहित्यिक ज्यांचं नाव आहे नामदेव ढसाळ. आज त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी आपणास एवढंच आव्हान करेन की त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन, त्यांची प्रेरणा आणि त्यांचं कार्य आम्हाला असंच प्रेरित करत राहू एवढीच विनंती. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय लहुजी.